लोक कलावंत सांस्कृतिक मंच मुंबई शाखा गंगापूर तालुका अध्यक्षपदी सदाशिव जंगम यांची निवड करण्यात आली आहे. लोककलावंत सांस्कृतिक मंच मुंबई शाखा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रमोद पठारे, मराठवाडा उपाध्यक्ष शाहीर अशोक बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीत गंगापूर तालुका नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. गंगापूर नगरपालिकेच्या सभागृहात ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्हा सचिवपदी लक्ष्मीकांत माघाडे, जिल्हा कार्याध्यक्षपदी दादाराव पाटील धोत्रे, जिल्हा उपाध्यक्षपदी आबासाहेब जेजूरकर यांची नियुक्ती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पठारे यांनी केली. तर यावेळी maharashtra राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू अण्णा शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तर गंगापूर नूतन कार्यकारिणीची घोषणा यावेळी करण्यात आली. यात गंगापूर तालुका अध्यक्षपदी सदाशिव जंगम, सचिवपदी नानासाहेब सोनवणे, कार्याध्यक्ष सजन रोडगे, कोषाध्यक्ष कृष्णापुरे, उपाध्यक्ष कारभारी गजहंस, उपाध्यक्ष सीताराम मते, सहसचिव यशवंत धोत्रे, सहसचिव अशोक शिंदे, प्रसिद्धी प्रमुख अनिल तोडकर, प्रसिद्धी प्रमुख आप्पासाहेब खाजेकर, संघटक सचिव साईनाथ आमले, संघटक सचिव अविनाश त्रिभुवन, संपर्क प्रमुख कल्याण डोळस. तर आदी तालुका कार्यकारिणी मराठवाडा उपाध्यक्ष शाहीर अशोक बागुल, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रमोद पठारे, दिलीप पठारे, दिलीप बनकर, शांतवन खाजेकर, रामभाऊ मिसाळ आणि अनेक कलावंतांच्या उपस्थितीत घोषित करण्यात आली.
सुरू विष्णू शिंदेच आहे आमचे गुरु, विष्णू शिंदेच आहे आमचे गुरु, विष्णू शिंदेच आहे आमचे गुरु. कलावंताचे पर्व झाले सुरू, कलावंताचे पर्व झाले सुरू, विष्णू शिंदेच आहे आमचे गुरु, विष्णू शिंदेच आहे आमचे गुरु, विष्णू शिंदेच आहे आमचे गुरु. लग्न गुरुजीचे झाले 83 सालात, 1983 लग्न झालं त्यांचं. अरे लग्न गुरुजीचे झाले 83 सालात, पत्नी म्हणून विमलताई आली त्यांच्या जीवनात, आली त्यांच्या जीवनात. विमलताई सवे त्यांचा प्रपंच सुखी झाला आणि वंदना विशाखा विद्या दीपक हे जन्माला. बंदे खरोखर तुम्ही कलावंत आहे त्यांच्यासाठी लिहितो मी, हं? पाय जर कलेचे तुम्ही असाल बंदे, अरे लाचारीने कुणाचे होऊ नका मिंदे. काय पायी जर कलेचे तुम्ही असाल बंदे, लाचारीने कुणाचे होऊ नका मिंदे. होतील जीवनात जेव्हा जेव्हा कलेचे वांदे, होतील जीवनात जेव्हा जेव्हा कलेचे वांदे, आधारस्तंभ आपले आहेत विष्णू शिंदे, आहेत.
आणि म्हणून आपल्याला विष्णू शिंदेचा सोबत राहायचंय आणि त्यांना ह्या आपल्या प्रत्येक तालुक्यातून एक प्रोत्साहन द्यायचं की आमच्या तालुक्यातून किती लोक आले.
संभाजीनगर आणि शाखा गंगापूर मराठवाड्याचे अध्यक्ष शाहीर बाबू साहेब, आमचे संभाजीनगरचे अध्यक्ष पठारे सर, कोरसने सर, पठारे सर आणि सर्व नवनियुक्त नवीन अध्यक्ष आज आमचं आपण सगळ्यांना मिळून त्यांना अध्यक्ष केलं आहे ते जंगम साहेब, त्याच्यानंतर आमचे सचिव सोनवणे आणि आपले कार्यकारी मंडळाचे पूर्ण सदस्य. तर सगळ्याचे नाव घ्यायचे नाही आता, तुम्ही टाइम जाईल त्याच्यात. तर त्याच्यातल्या बऱ्याच लोकांना याच्यातला अनुभव आहेच. तर 19 पर्यंत जे आपले मानधन कमिटी होती त्यांनी आपल्याला मागचे 19 पर्यंत त्या लोकांच्या फायली सिलेक्ट केल्या. त्याच्यानंतर 20 पासून आपल्या फायली तशाच पडलेल्या आहेत जिल्हा परिषदला. पंचायत समितीतून तिकडं पात्र कलावंताचे नावं गेले. त्याच्यानंतर 300 फायली ही मागची कमिटी होती. ह्या कमिटीच्या अगोदर एक कमिटी नियुक्ती केली होती, ते आंदोलन होता. पण काही लोकांनी ते त्यांना ते स्टेट आणून काहीतरी भानगडी केल्या वर आणि 300 फायली आपल्या 300 लोकांचं जिल्ह्यातलं 1000 लोकांचे प्रस्ताव दाखल होते जिल्हा परिषद. त्यापैकी 300 फायली वर्षाला, त्यांचा नियम असा आहे जिल्हा परिषदचा, वर्षाला 100 लोकच काढायचे, पैकी 300 लोक आपले पात्र करेल. पात्रामध्ये पात्राच्या यादीत जिल्हा परिषदला ती यादी पाठायची, ती कमिटी बरखास्त.
दंगेला बाजू अनेक कलाकार मी पाहिलेत, मी ऐकलेत, ज्यांना टाळ वाजवता येत. मी मागे गावाला मुख्याध्यापक होतो. ज्यांना टाळ वाजवत नाही त्यांना 6-6 हजार रुपये महिन्याला भेटायचे. ते कशातच नाही, प्रोसिजर केलं जमलं का. परंतु खरे कलाकार वंचितच आहे. आणि असा कोणता वेळ, कोणता टाईम येईल असा की त्यांना न्याय भेटेल. मग माझी अशी विनंती आहे, हे जे आपले प्रमुख आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करावा. आणखी दुसरी गोष्ट सांगायची, प्रत्येक सरकारी नोकर कलाकार नसतो.
Bureau report, news today 24, Gangapur.